मला समजत नाही, आतमध्ये घेतलं तर जाऊ, नाहीतर मला दुसरं पण काही काम असत.
आम्ही काहीतरी घरी जाऊ घरी.
एवढा डिस्प्ले गेला बोलतो.
आम्ही सेंट पॉल मधले होतो.
मग काय गेलं, थोबडा वाटतो का?
ही शाळाच मोठी होती लवड्या, मग लवडा.
थोबड्यावरून वाटतं का सॅम्पलचा?
झोमॅटोच्या याच्यावर राडा लिहिलेला, तिथे राधा वाचतो हा. तर काय झालेलं, हे झालेलं पूर्ण ओपन.
शिरकर आलाय बघा, पारसच्या भावाचा बर्थडे आहे. इथे आम्ही जेवायला आलोय आणि इथे बाकी बाकी काय काय चालू आहे काय माहिती. आपण जेवूया, आपण गपचूप जेवूया.
जेवूया, फालतूगिरी नाही करत बाबा.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज आहे आपला first day of college.
Second day, माझा second day.
Actually माझा फर्स्ट डे ॲक्च्युली हा काल गेलो होता आणि काल इतका पाऊस होता तर बोललो नो, आज तर मी जाऊ नाही शकत. तर आज आपल्याला जायचं आहे कॉलेजला. तर बघूया आज कसं वातावरण असणार आहे कॉलेजचं. आज उलट चांगलं आहे की आजची खासी धूप पण येते आणि आदित्य पाठी पाहायला because त्याला माहिती आहे पब्लिक अँझायटी होते त्याला. बघ तर आदित्यने घेतली नवीन बॅग. बापरे, पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट केलंय कॉलेजसाठी काहीतरी.
कॉलेजसाठी नाही लावडा, ते पण फिरायला घेतली आम्ही, पिकनिकला जायला.
हा हा ना, हा टाइम. अरे तू व्हिडिओ मध्ये शिव्या काय देतो रे मला? मध्ये बीप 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 करावं लागतं माहिती आहे का? कधी कधी मी ते पण विसरून जातो.
मॅन्डेटरी आहे ब्रो, मॅन्डेटरी आहे.
तर काय आता आम्ही फिलहाल थांबलो बससाठी, बस स्टॉपच्या इथे, आणि आता बस आल्यावर आपण निघणार आहोत. जय जीजस. पंधरा मिनिटापासून एका बससाठी आम्ही वेट करत होतो. इथे बघा, एक दोन तीन चार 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 बस लागलेत लाईनीत. एवढा डिस्प्ले गेला बोलतो. अरे बटन पण नाही झालं ते आता.
काय नाही चालत आहे, संपला.
अरे तिकीट घ्यायचं. गाईज, माझा हात लागला आणि फोन बघा चांगला झाला याचा, पण याची फोनची हालत बघ कशी झाली आहे, सगळा तुटलाय.
नाही, चांगला नाही झाला, होणार होणार आणि परत बंद पडतो.
म्हणजे काय तो परत असं होतो. गाईजला गाईजला आपण आहे ना नवीन फोन गिफ्ट करूया, सपोर्ट करायचा. स्कॅनर मी टाकतो जीपे वरती, जीपे वरती नाही, I mean माझ्या व्हिडिओ वरती युट्यूबच्या, आणि तिथे सगळ्यांनी पे करा, तुम्ही सपोर्ट करायला गिफ्ट करूया.
एवढे बघूया तुम्ही किती दिलदार आहे, किती पैसे पाहिजे.
एक दोन रुपये द्या फक्त त्याला, जास्त नाही. <laughs> आम्ही बघा किती सुधारलोय. सकाळ सकाळ आम्ही केळी खायला लागलोय मेंदू वड्याच्या जागी. आणि बसने आम्हाला काय पॅ पॅ करतोय, बसने आम्हाला इथे सोडलंय का पुढे कॉलेज आमचं तिथे आहे. आता परत तिथे वॉक करत जावा. दुसरी बस होती ॲक्च्युली सिक्स्टी सेवन नंबरवाली, नाही तेव्हा आम्ही येतो दोनशे सतरा मधून.
हाय गाईज, आम्ही आलेलो आता कॉलेजला, बट आम्हाला हाय गाईज, आम्ही आता आलेलो कॉलेजला, बट आम्हाला घेतच नाहीत, कारण की आम्ही फीजच नाही भरलाय, तर आमचं लक्षच नाही कॉलेजमध्ये.
लाउडर लाउडर
आम्ही येऊन काय गाण उपट नाही करत इथे.
हे बोलणं जरुरी नव्हतं रे, काय दुसरं.
सॉरी, हा सॉरी, बीप कर बीप कर मादर.
तर गाईज अरे बघितला तर गाईज असा सीन झालाय की आमच्याकडे ते प्रोव्हिजनल I D card अजून आलं नाही. आणि प्रोव्हिजनल I D तर सोडा, इथे लोक प्रिंट मागतात आणि आम्ही असं एस वायचा सेकंड I D जो असतो तो पण घेऊन नाही आलोय. पण ते आणून पण काय मतलब नव्हतं. ही वॉचमॅन जरा जरा हाय, काय बोलू नाही शकत. तुम्हाला माहिती असेल अगर तुमची माझ्या प्रिव्हियस ब्लॉग्स बघितले असेल तर तुम्हाला माहिती असेल की काय कशाबद्दल बोलतोय मी.
प्रिव्हियस व्लॉग्स बघितले,
तर आता आम्हाला समजत नाही, आतमध्ये घेतलं तर जाऊ, नाहीतर मला दुसरं पण काही काम असत.
बघू आता आम्ही काहीतरी घरी जाऊ घरी.
घरी नाही, मला इथे जायचं आहे. मामाचा ना माझा हे घ्यायचं ॲक्च्युली स्कूलमध्ये जाऊन अं, काहीतरी ते सर्टिफिकेट घ्यायचे त्याचे, तर ते पर्सनल काहीतरी आहे, तर ते जाऊन आम्हाला घ्यायचे आहेत. तर आता तिथे जाणार आहेत. पाऊस याच्या आधी आम्ही तिथे जाऊ, इफ इथे आतमध्ये नाही घेतलं तर. आता आम्ही वरती आलोय चालत चालत आणि तिसऱ्या माळ्यावरती येतात, आमची हालत टाईट होते. तीन शिड्या असे तीन माळे आम्ही चढावे लागतात, आमचा सास पुन्हा फुलून जातो तोपर्यंत. आणि मला समजत नाही की या कॉलेजमध्ये एवढी फीस काय आहे, ट्वेंटी वन के ब्रो, पैसा बहुत है क्या है, लिफ्ट लगाओ फिर.
म्हणजे पैसा बहुत है अपने पास.
काय
मजेत ना?
अरे कधीपासून खाली थांबलोय, ते वॉचमॅन प्रोव्हिजनल आयडीची प्रिंट आण बोलते,
का प्रिंट कशाला? प्रोव्हिजनल आयडीत नाही आला बोलायचं. ती दाखवायचं, फी रिसिप्ट दाखवायची.
मग ते तर बोलतो नाही का, आता तेच तिला दाखवलं तरी बोलते अरे काय हे ते टाइमपास करत आले आम्हाला.
भोसड्यात गेली. आम्ही फी रिसिप्ट वरच बोला.
काहीतरी अपडेट केलंय इथे कॉलेजमध्ये बघा, एसी लावली ऍटलिस्ट, काहीतरी चांगलं काम केलंय.
फुल कूलिंग, थंड थंड.
बियर आणून इथेच ठेवायला पाहिजे.
हा, आतमध्ये टाकायच्या, मागून आत टाकायला बघू.
आता बाहेर आलोय आणि मंदार आलाय आपला, आणि हा एकदम विचित्र दिसतोय, हेअरकट केलं एकदम असं नशेडी बिशेडी नाही वाटत आहे काय.
हे तुझे एअरपोर्ट्स कुठे आहेत?
इथे बघ जरा मंदार, तोंड बघायचं कसं झालंय.
ए अरे तुझे एअरपोर्ट्स कुठे आहेत?
माझ्याकडे आहेत,
हे काय?
अरे ते के रे
माझे माझ्याकडे आहेत. आता आम्ही चाललोय राऊंड मारायला माटुंग्याला, कारण की मंदार आलाय, बोललो आता डोकं फिरलंय जरा फिरून येऊया आपण.
हे बघ, नो राधा ओनली रगडा.
गायज आता आम्ही पोहोचलोय माझ्या स्कूलमध्ये. बघा माझी स्कूल, स्कूल कमी वाटते बडी. बघा इथे सगळे दुकान आहेत, तर दुकानच वाटतंय, स्कूल समजूनच नाहीत ना. बघा वरती स्कूल आहे ही.
आम्ही सेंट पॉल मधले होतो.
मग काय केलं, थोबडा वाटतो काय, थोबड्यावरून वाटतं काय सॅम्पलच आहे.
ही शाळाच मोठी होती लवड्या. मग लवडा थोबड्यावर नाही किशावर वाटलं.
खिशा कुठे?
सेंट पॉल, सेंट पॉलच आहे तिथे. तर झेप्टोच्या ह्याच्यावर, सॉरी झोमॅटोच्या ह्याच्यावर राडा लिहिलेला, तिथे राधा वाचतो हा.
हा आता आता रस्त्यातून येतो ना
चल ना बेंचो, जाऊया.
अरे मी नाही ना.
तू, बँकेत जा, आम्ही वरती जाऊन येतो.
ए, पडली पडली.
गाईज बघा स्कूलमध्ये एंट्री मारतो आता.
आम्ही आता ऍडमिशन करायचं.
हे याच्यासाठी ऍडमिशन पाहिजे, मग ऍडमिशन फॉर्म घेतलाय योनो मधील, YONO S B I.
State Bank of India बाजूला रजिस्ट्रेशन फॉर्म शाळेचे.
वरची लाईट बिट होतच नाही, ट्यूबलाईट होते इथे, सिलिंग लाईट लावली आता.
अरे रे, हे भेंचो इंटरनेट बँकिंग मध्ये बंद पडलंय.
हा ते करतो आता सगळं.
येस. व्हिडिओ का काढत बसलेला?
गाईज तर आता आपलं झालंय काम इथून.
तुझा अच्छा गोड
लागलं ना मला. तर गाईज आता ते काहीतरी करायचं होतं, ते पिऊन अंकलला भेटलो मी, सगळं काम झालंय. आणि मंदार पण बँकमध्ये गेलो होतो, त्याचं पण सगळं काम झालं. आता आपण निघतोय घरी जायला.
हे दाखव, हे दाखव.
काय hard work beats talent when talent doesn't work hard. Oh never dream for success but work for it.
तुला ते गरज आहे मोटिवेशनची सगळ्यात जास्त. तर गाईज आपण जाऊया आता बाहेर. आणि आता मी काय बोलतो, तिथे कॉलेजला जायचं आपल्याला परत.
येस,
आता जाणार आहे, सोडणार आहे आपल्याला, तुला वाटतं?
कॉलेजला आपल्याला पहिला माटुंग्याला जायचं.
हे मंदार सोडतोय तू कॉलेजला?
पहिला माटुंग्याला
ए दादा दादा आई उद्या वॉमिटिंग करतच नाही मी. शोट एक नंबर
बघितलं, याला हे पासवर्ड फॉरगेट करायचं होतं, ते काम करते इथे आला.
आला आहे.
आता कुठे जायचं? माटुंग्याला.
चल माटून घ्यायला जाऊ.
गाईज, आता ना आम्ही निघालेलो माटुंग्याला जायला, पण इथे काण झाले आमच्याकडून.
डिक्की हे करत होतं गाईज, मी असं फक्त केलं. कसं केलं?
डिक्कीच उघडली.
बंद झालं, बंद झाली.
गाईज, तर काय झालेलं, हे झालेलं पूर्ण ओपन, राहून आता बंद झालं.
हे ओपन झालं. अरे मी फक्त असं केलं आणि हे पुन्हा ओपन झालं, वरती आलं. हेल्मेट काढलं काय ते लोक असे मस्ती करतात. काही गोरा दिसायला लागलो रे मी. हे बघ, हॅरी पॉटर वाटतोय.
लवड्या लिप पिंकी पोंकी आई आवडा.
कोणाकडे गेलेला? तर काय आता मंदार निघतोय. चल ब्रो, चल चल, बाय बाय. तर आपलं कॉलेजचं काम झालंय, जस्ट तो आम्ही एक फॉर्म सबमिट करून आलो. तर आता आम्ही फायनली घरी जाणार आहे. एक आज बरं झालं की आज पाऊस जरा पण होता नाही, तर काल तर इतका पडत होता, फुल डे पाऊस होता आज. आणि आज एकदम ऊन वगैरे आहे. आणि क्लासरूममध्ये जरा ए सी होती तर बरं वाटत होतं, इथे बाहेर आलो तर परत गरम होतं आहे. आणि परत आम्ही चढलो तीन शिड्या, परत उतरतो तीन शिड्या, आलाय वैताग आलाय आता तर.
हे बघा आमचं घर, आता आम्हाला तिकडे जायचं आहे क्रॉस करून, त्या बिल्डिंग सिस्टर तिथे.
अरे हा, आता आम्हाला त्या साईडला परत जायचं आहे. बसनी बसनी नाही रे, आता चालत जावं लागणार ना. हा यार, चालत आता जायचं आम्हाला तिथे घरी. आणि आज आता वाटतंय आम्हाला झोप लागणार आहे जरा मस्तवाली, because लवकर उठले आज मी सकाळी साडेसात वाजता. सॉरी, सात वाजता उठलो आणि साडेसातला इथे पोहोचलोय मी. तर आता गाईज आपण जाऊया डायरेक्ट घरी. आयुष पण आलाय, हा गेला होता त्याच्या फ्रेंड सोबत. कुठे गेला होता आयुष?
हा, अरे इथे खारघरला वॉटरफॉल.
आणि आता आलाय हा, आणि मी इथे आता खातोय चायनीज अँड पेप्सी पितोय.
पांडव खाडा.
तर आता मी चाललोय हेअर कट करायला, because माझे हेअर बघू शकता तुम्ही इतके ग्रोथ झालेत. तर बोलो आज जाऊन कटच करतो फायनली, because नंतर परत वार बिरेल कुठला आणि नंतर समजेल की आज नाही करायचं आहे उद्या करायचं आहे. असं करून ऑलरेडी माझं एक वीक झालं आहे. आता मी जातोय फायनली हेअरकट करतो, because सण होतो मला. घराच्या बाहेर आलो आणि उमेश भेटलाय. आता हा ड्रॉप करतो आपल्याला सलून पर्यंत. कंपनी आलो आपण स्वॅग मध्ये, इथे मी हेअरकट करतो आणि हे ब्रोनी सोडला म्हणून लवकर पोहोचलोय. चल वेट बाय. काय असं.
हेअरकट झालाय फायनली, असं काहीतरी वाटतंय. आणि चार्जेस पण वाढले त्याचे, आधी टू हंड्रेड होते, आता झाले टू फिफ्टी. तर असं हेअरकट तर केलं आहे चांगल्यापैकी, बट टू फिफ्टी चार्ज वाढवलेत. आणि इव्हन मी तिथे एक शॉर्ट्स व्हिडिओ पण बनवले, ती मी अपलोड करेल शॉर्ट्स चॅनलवरती आपला, म्हणजे आपल्याच चॅनलवरती. तर आता आपण जाऊया घरी, because अंधार पण होत आलं आहे. टोटल फोर्टी फाय मिनिट्स लागले मला हेअरकट करायला. अपॉइंटमेंट मी ऑलरेडी घेतली होती त्याकडून, तर काय सॉर्टेड, तो ओळखीच आहे ना. अगर तुम्हाला हेअरकट करायचं आहे तर तिथे जाऊन करू शकतात, तुम्हाला अगर ती लोकेशन माहिती असेल तर. आणि हेअरकटचा नेम आहे टॅपर फेड. आता इथे पाऊस पडत होता, आता थांबलाय जरा, इथे वेट करत होतो मी. आता निघतो घरी, धावत धावत जातो. शिरकर आलाय बघा, पारसच्या भावाचा बर्थडे आहे. इथे आम्ही जेवायला आलोय आणि इथे बाकी बाकी काय काय चालू आहे काय माहिती. देवराज पण आहे, आपली सगळी गँग आहे पोरांची. आणि दादा बोलतो जबरदस्ती घ्या हे लोकांना, आम्ही नाही, आपण जेवूया, आपण गपचूप जेवूया.
जेवूया. फालतूगिरी नाही करत बाबा.
आता गाईज मी हा ब्लॉग एंड करायला घेतो. आणि बाय the way मला एक क्वेश्चन होता, काही लोक कमेंट करतात हिंदीमध्ये ब्लॉग कर, काही बोलतात मराठीमध्ये कर. तर अगर तुम्ही ब्लॉग इथपर्यंत बघतायत तर प्लीज मला एक कमेंट करा की हिंदीमध्ये ब्लॉग करू की मराठीमध्ये. ज्याचे जास्त वोटिंग असेल तर आपण तसे ब्लॉग करणार आहोत पुढे जाऊन, because सगळे लोक आता मिक्स झालेत हिंदी मराठी, तर सगळ्यांना कोणाला लँग्वेज नाही समजत मराठी, तर म्हणून बोलतोय. असा मी भेदभाव नाही करत आहे, तर तुम्ही समजू शकतात. तर अगर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर जाऊन लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती. आणि नेक्स्ट ब्लॉग आपला इंटरेस्टिंग असणार आहे, साक्षीसोबत असणार आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगवरती. Thank you so much for watching. Okay, bye.